बरं का मंडळी, आपली भाजी बघा किती सुंदर दिसत आहे, किती छान झणझणीत आणि चमचमीत दिसत आहे. चला तर मग आज आपण करणार आहोत पोपटची भाजी.
Concrete dreams
एका पातेल्यात पोपट उकळून घेतले, उकडलेले पोपट पाणी निथळून घेतलं आणि आता त्याच भांड्यात तेल घेतलं. बऱ्यापैकी तेल लागतं ह्या भाजीला. मोहरी घातली, जिरं घातलं आणि हिरवा कांदा घातला. ही भाजी हिरवा कांदा खूप छान आणि टेस्टी लागते. अद्रक लसूण पेस्ट घातलं, छान परतून घेतलं आणि उकडलेले पोपट घातले. हे पण छान तेलात मुरू दिलं 5 मिनिटं. 5 मिनिटानंतर
Keeps spinning, but I'm owning my time.
हे बघा आता टोमॅटो घातलं. टोमॅटो घातल्यानंतर पण 2 मिनिटं छान शिजू दिलं झाकून.
Soulful samples lift the darkness
आता त्यात काही सुके मसाले घातले,
These gritty vibes keep my story inside.
लाल तिखट घातलं. बऱ्यापैकी तिखट लागतं ह्या भाजीला, कारण की आपण ही भाजी sawaji पद्धतीने करणार आहोत, sawaji स्टाईलमध्ये. हळद घातलं, तिखट घातलं, धनेजिरे पावडर घातलं, मीठ घातलं आणि चिमूटभर sawaji मसाला घातला आणि छान मिक्स करून घेतलं. थोडं पाणी घातलं, गोडा मसाला पण घातला. आता आणखी 5 मिनिटं शिजू दिलं. 5 मिनिटानंतर आपली भाजी ऑलमोस्ट तयार आहे.
These gritty vibes keep my story inside.
कोथिंबीर घातली. अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. कोथिंबीर घातली.
These gritty vibes keep my story inside.
हिवाळ्याच्या दिवसात जास्त प्रमाणात मार्केटमध्ये पोपट येते आणि खूप सुंदर लागते ही भाजी. चला तर मग आपली भाजी झालेली आहे, रेडी टू सर्व. हे बघा खूप छान झालेली आहे भाजी. भाकरी बरोबर, पोळी बरोबर, वरण भाताबरोबर खूप छान लागते. तुम्ही पण करून बघा आणि एन्जॉय करा पोपटची भाजी. बाय.